डोंबिवलीतील गोपाळनगर भागामध्ये वेद पाठशाळेसाठी शासनाने मंजूर केलेला हा मोकळा भूखंड आहे. गेली 14 वर्ष वेदपाठशाळेचा प्रकल्प रखडल्याने हा भूखंड आता कचराकुंडी बनला आहे.
हाच तो गोपाळ नगरमधील वेदपाठशाळेचा 1800 मीटरचा भूखंड.
नमस्कार, जनवाणीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. डोंबिवली ही एक सांस्कृतिक नगरी म्हणून ओळखली जाते. या सांस्कृतिक नगरीबरोबरच ही शिक्षणाचं माहेरघर जसं पुण्यासारखं आहे तसं डोंबिवलीला पण एक वेगळी ओळख आहे. इथे brahaman समाजाचं मोठ्या प्रमाणावर प्राबल्य आहे. यासाठी म्हणून brahaman समाजातल्या काही लोकांनी, पुरोहित लोकांनी वेदपाठशाळा इथे डोंबिवलीमध्ये असावी, म्हणजे डोंबिवलीतल्या आजूबाजूच्या ज्या ग्रामीण परिसरामध्ये brahaman समाज राहतो किंवा त्या समाजातल्या मुलांना पौरोहित्य शिकता यावं, संस्कृतची ओळख, अन्य समाजाला सुद्धा संस्कृतची ओळख व्हावी, या एका दृष्टिकोनातनं डोंबिवलीमध्ये वेदपाठशाळा असावी अशी एक संकल्पना आणि त्याचा पाठपुरावा म्हणून डोंबिवलीमध्ये जेव्हा मुख्यमंत्री devendra fadnavis सत्तेवर आले तेव्हा त्यांच्याकडे पाठपुरावा करून एक जागा मंजूर करण्यात आली, त्याच्यासाठीचा निधीही मंजूर करण्यात आला. परंतु गेली कित्येक वर्ष झाले मध्यंतरी जेव्हा फडणवीसांचं सरकार गेलं त्याच्यानंतर ठाकरे आणि शिंदे सरकार आलं, त्यातमध्ये सुद्धा हा प्रकल्प रखडला गेला आणि आता त्या प्रकल्पाचं पुढं काय झालं हे आता आपण जाणून घेण्यासाठी म्हणून हा प्रकल्प पुढे नेटाने नेणारे जे कौस्तुभ गोखले आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करायला इथे आलो आहोत. तर कौस्तुभजी, माझा पहिला प्रश्न असा आहे की थोडीशी पार्श्वभूमी सांगा या वेदपाठशाळेविषयीची आणि आत्ता सद्यस्थिती काय आहे?
<clears throat> कसं आहे, कल्याण डोंबिवलीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे जवळपास 62 पूर्व माध्यमिक शाळा आहेत, पूर्व प्राथमिक शाळा आहेत. महापालिकेच्या एकूण 60 शाळा आहेत. त्या ठिकाणी अनुदानित 213 व विना अनुदानित 30 अशा एकूण 193 शाळा आहेत. परंतु याच्यात हिंदी, मराठी, इंग्रजी या शाळा असून संस्कृत शाळा नाही, संस्कृत शिकवणारी शाळा नाही. त्यामुळे जे काही आपली संस्कृत भाषा आहे तिच्याकडे अतिशय दुर्लक्ष होतं आहे. या हेतूने वेदपाठशाळा बांधण्याचा संकल्पना आम्ही स्थानिक आमदार आमचे रवींद्रजी चव्हाण यांच्यासमोर ठेवली, त्यांनी ती मान्य केली आणि त्या दृष्टीने जागा शोधावी, बाकीचं शासनाकडचा निधी बिधीची मी बघतो असं त्यांनी सांगितलं. तर आम्ही सगळं जागा शोधली. गोपाळ गल्ली नंबरमध्ये 1800 मीटरचा शाळेचा भूखंड होता, त्याच्यावर पूर्ण प्रस्ताव तयार केला. त्याच्यानंतर त्याची प्रशासकीय मान्यता घेण्यात आली, त्याच्यानंतर त्याच्यावर आर्थिक मान्यता घेण्यात आली. परंतु या सर्व कालावधी जाता 19 उजाडलं आणि माननीय फडणवीस साहेबांचं सरकार राहिलं नाही. त्याच्यानंतर पुढची ही 5 वर्ष अक्षम्य असं दुर्लक्ष झालं आणि हा आलेला निधी तो त्यांनी मंजूर केला होता, त्यावेळेस 7 कोटीमधला 5 कोटी निधी मंजूर केला होता, परंतु हा परत गेला.
म्हणजे हां,
आता हा प्रस्ताव मी परत एकदा माननीय चव्हाण साहेबांसमोर ठेवणार आहे आणि याची मान्यता घेऊन ही शाळा बांधण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे.
वेदपाठशाळेची डोंबिवलीसारख्या शहरामध्ये नेमकी गरज तुम्हाला काय वाटते?
कसं आहे की संस्कृत भाषेकडे दुर्लक्ष होत आहे आणि वेद आणि उपनिषदात खरं काय सांगितलं आहे हे कोणालाच कळत नाही आणि मुलांना पुष्कळ शिकायची इच्छा आहे की वेद काय आहेत, संस्कृत काय आहे, आलं पाहिजे. शाळांमध्ये आहे परंतु ते गणितासारखं आहे, त्याच्यात मुळात सर्व शिकवलं जात नाही. म्हणून संस्कृत शाळेचा हेतू मी समोर मांडलेला आहे.
अच्छा, म्हणजे ही वेदपाठशाळा आहे का संस्कृत शाळा आहे?
संस्कृत शाळा पण त्याच्यात सगळं शिकवलं जाईल, वेद उपनिषद सगळं, आणि पौरोहित्य तयार करण्यासाठी कल असेल सगळ्यात जास्त, पुरोहित तयार केले पाहिजे,
अच्छा, म्हणजे मुख्य उद्देश हा पौरोहित्य तयार करणं आहे.
पुरोहित तयार करणे. आणि मग आपल्याला बाकीच्या विधींसाठी नाशिक कुठे कुठे जावं लागतं बाहेर, ते जायची आवश्यकता पडणार नाही. सगळे जे काही यज्ञ निधी विधी आहेत ते सगळे या वेधशाळेतच होऊ शकतील,
म्हणजे सरकारी मान्यता असलेल्या या शाळेमध्ये अन्य विधीसुद्धा लोकांना करता येईल.
करता येतील.
परंतु या वेद पाठशाळेचा मुख्य उद्देश हा काय केवळ फक्त ब्राह्मण समाजापुरताच राहणार आहे का अन्य समाजासाठी पण आहे?
नाही नाही, सर्व समाजाने यावं ना. वेद शिकायचा किंवा संस्कृत शिकायचा अधिकार फक्त ब्राह्मणांकडे नाही, सर्वांकडे आहे. सर्वांनी यावं या शाळेमध्ये.
अच्छा, म्हणजे मग त्याच्यामध्ये अन्य समाजाला सुद्धा पौरोहित्य शिकवण्याचं,
हो, हो शिकवणार, त्याच्यात अन्य समाजांना पण समाविष्ट करून घेणार,
कारण की हा शासनाचा भूखंड आहे, निधी शासन देणार आहे, तर मग शासन असा भेदभाव किंवा तुमच्या या
आम्हीही भेदभाव करणार नाही शिकवण्यामध्ये.
म्हणजे याच्यामध्ये सर्व समाजाला संस्कृत सुद्धा शिकता येईल, पौरोहित्य सुद्धा शिकता येईल.
ज्याला ज्याला शिकायची इच्छा आहे त्याने त्याने ज्याला ज्याला शिकायचं आहे त्याने कधीही यावं, हा हेतू याचा.
ओके, पण मग आता ह्याच्या पुढे शासन तुम्ही याचा पाठपुरावा नेमका कुणाकडे करणार आहात?
आता परत आम्ही रवींद्र चव्हाणांकडे याचा पाठपुरावा करणार शासन दरबारी, त्यांच्या थ्रूच. चव्हाण साहेबांनी त्याचा पाठपुरावा करून आम्हाला मागे जसं मंजूर झाला हा तातडीनं मंजूर करावा, कारण प्रस्ताव मंजूर झालेला आहे.
म्हणजे
आर्थिक बाबीचा थोडाफार फरक पडेल तो त्यांनी बघावा शासनाकडे निधीत.
पण हा निधी नेमका परत गेला, त्याला नेमकं जबाबदार कोण?
जबाबदारी लालफितीशाही आणि आपलं नसलेलं सरकार आणि आमच्या समाजाकडे वारंवार होणारं दुर्लक्ष या कालावधीमध्ये 19 ते 24 मध्ये.
डोंबिवलीमध्ये जी शासनाने मंजूर केलेली वेदपाठशाळा आहे त्या संदर्भात आपण कौस्तुभ गोखले यांच्याकडनं सविस्तर माहिती घेतली. आता आपण आलो आहोत ते देशस्थ शुक्ल यजुर्वेदी पुरोहितांचे वेद विज्ञान मंडळ या संस्थेचे अध्यक्ष अमोलजी कुलकर्णी यांच्याकडे. अमोलजी कुलकर्णी, आपलं जनवाणीमध्ये स्वागत.
नमस्कार.
त्याचसोबत आपल्यासोबत आहेत या मंडळाचे सचिव कोदंडपाणी कुलकर्णी. कुलकर्णी सर, तुमचं सुद्धा जनवाणीमध्ये स्वागत. तर सर, मला एक महत्त्वाचा प्रश्न आता विचारायचा आहे की डोंबिवलीच्या पूर्व भागामध्ये गोपाळनगर जी गल्ली आहे तिथे शासनाने जवळपास 1800 स्क्वेअर मीटरचा भूखंड वेदपाठशाळेसाठी 2014 सालापासून तो मंजूर आहे. शासनाचा निधीसुद्धा त्यांच्याकडे आला होता, परंतु दुर्दैवाने तो निधी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या प्रशासनाने कुठला प्रोजेक्टच न पाठवल्याने जिल्हाधिकाऱ्यांकडनं तो शासनाला परत गेलेला आहे. आता पुन्हा एकदा युतीचं सरकार आलेलं आहे, फडणवीस मुख्यमंत्री झालेले आहेत, तर वेदपाठशाळा आता परत एकदा विषय चर्चेला जात आहे. तर एक पुरोहित म्हणून आणि या संदर्भामध्ये तुमचं नेमकं काय मत आहे याबाबत?
बघा, जो भूखंड जो आहे तर सत्पात्री म्हणजे योग्य ते त्या ठिकाणी कर्म होणं महत्त्वाचं आहे. योग्य कर्म म्हणजे काय की त्या ठिकाणी वेद पाठशाळा, आपली संस्कृती जतन या ठिकाणी व्हायला पाहिजे. संस्कृती जतन झाली तर संवर्धन होणार, हिंदू धर्माचं संवर्धन त्यामुळे होणार. संस्कृती ही पाया आहे, हिंदू समाजाचा पाया आहे. आणि अशा ठिकाणी वेद पाठशाळा व्हावी ही आमचे समस्त देशस्थ शुक्ल यजुर्वेदीय पुरोहितांचे वेदविज्ञान मंडळाचं सर्व सभासदांचा ही आग्रही भूमिका आहे की त्या ठिकाणी पाठशाळा व्हावी आणि त्याचा लाभ आपल्या पूर्ण हिंदू धर्माला मिळावा, हिंदू संवर्धन व्हावं, हिंदू संस्कृती संवर्धन व्हावी, यासाठी आम्ही सगळे सभासद, सगळे मंडळाचे पदाधिकारी प्रयत्नशील आहोत. एक गोष्ट सांगावीशी वाटते की कर्जतपासून कुर्ल्यापर्यंत किंवा कसाऱ्यापासून कुर्ल्यापर्यंत या ठिकाणी वेद पाठशाळा नाही. म्हणजे या ठिकाणी एखादा विद्यार्थ्याला जर शिक्षण घ्यायचं असेल तर तो शिक्षण घेऊ शकत नाही, तो शिक्षणापासून वंचित राहतो. तर या ठिकाणी अशा ठिकाणी ज्या पाठशाळा आपल्याला त्या ठिकाणी निर्माण करता आली, पाठशाळा आपल्याला सुरू करता आली, तर प्रत्येक विद्यार्थ्याला त्याचा लाभ होणार. म्हणजे काय की पूर्ण वेळ ज्या विद्यार्थ्याला शिक्षण पूर्ण वेळ घ्यायचं तो शिक्षण पूर्ण वेळ घेऊ शकणार आणि अर्धवेळ शिक्षण म्हणजे आपलं आधुनिक अद्ययावत शिक्षण घेऊन सुद्धा तो आपले जी काही वेदसंस्कार आहे, वेदमंत्रपठण आहे, तर या ठिकाणी त्याचा अभ्यास त्याच्याकडनं केला जाणार. ज्यावेळेस विद्यार्थी शिक्षण पूर्ण घेऊन पाठशाळेतून बाहेर निघणार त्यानंतर संस्कृती आणि संस्कार याचं संवर्धन हे पूर्ण समाजाकडून त्याच्याकडून होणार. म्हणजे विद्यार्थी हा पूर्ण संस्कारित असणार आणि हेच संस्कार पुढे समाजासाठी बहुउपयोगी आहे. त्यासाठी आग्रह भूमिका आहे आमची की त्या ठिकाणी वेद पाठशाळा ही व्हायलाच पाहिजे, जेणेकरून नुसतं वेद पाठशाळा नाही तर सामाजिक उपक्रम सुद्धा त्यासाठी त्या जागेत होणार. आणि असं याचा कल्पवृक्ष व्हायला वेळ लागणार नाही.
नुसतंच कर्जत पासून कुर्ल्यापर्यंत म्हणतोय मी असं नाही, तर सगळं पुणे, नाशिक, मुंबई या ठिकाणची सुद्धा विद्यार्थी त्या ठिकाणी येतील आणि शिक्षण आणि संस्कार हे दोघंही त्या ठिकाणी एकत्रित दिले जाणार. तर माझी शासनाला विनंती आहे, लवकरात लवकर त्या ठिकाणी पाठशाळा व्हावी, तर हां तरी जागा उपलब्ध करून द्यावी आणि प्रयत्नशील राहावे ही मी विनंती करतो.
जागा उपलब्ध करून द्या आम्हाला.
गुरुजी, मगाशी तुम्ही बोललात किंवा तुम्हाला सुद्धा की डोंबिवली वेस्टमध्ये काही वर्षांपूर्वी, 4-5 वर्षांपूर्वी हा भूखंड उपलब्ध होत नसल्यामुळे तात्पुरती सोय करण्यात आली होती या वेद पाठशाळेविषयी, त्याच्याबद्दल थोडं सांगू शकाल का?
हो हो. माननीय श्री रवींद्र साहेब चव्हाण दादा, तर त्यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं होतं. आम्ही होतो त्या ठिकाणी उद्घाटनाला, आमचे वेद ब्रह्मवृंद त्या ठिकाणी होते. त्या ठिकाणी उद्घाटन झालं आणि एक वयस्कर लोकांसाठी निवासासाठी आणि शिवाय या ठिकाणी वेद पाठशाळा व्हावी त्यासाठी त्यांनी सुद्धा खूप प्रयत्न केलेत. उद्घाटन झालं, परंतु पुढे मात्र काय झालं की विरोधी पक्ष असो किंवा काही कागदोपत्री अपूर्णता असावी, तर पुढे काही त्याचा अपूर्ण जो उपक्रम होता तो अपूर्ण अर्ध्यावरती राहिला आणि पुढे काय झालं त्याबद्दल मी अनभिज्ञ आहे. तर या सगळ्यांना या बाबतीत जे काही पदाधिकारी असतील यांना मी विनंती करेल की तिथे वेद पाठशाळा व्हावी, त्यासाठी सगळ्यांनी एकजुटीने प्रयत्न करावे आणि हा उपक्रम तडीस न्यावा.
नमस्कार, मी लक्ष्मण वसंत पुराणिक, डोंबिवली पुरोहित मंडळाचा, वेद विज्ञान मंडळाचा मी उपाध्यक्ष म्हणून काम पाहतो. या मंडळामध्ये अनेक वर्षांपासून आम्ही यज्ञयाग करत आहोत. आपली हिंदू संस्कृती याचं जतन व्हावं, वेदविद्याचा प्रसार व्हावा आणि सर्वसामान्य माणसांना वेद म्हणजे काय आहेत, आपली संस्कृती म्हणजे काय आहे हे सगळ्यांना ज्ञात व्हावं, यासाठी हे पुरोहित मंडळ काम करतं. या पुरोहित मंडळामध्ये आत्तापर्यंत अनेक प्रकारचे यज्ञयाग करून सामाजिक गोष्टीसुद्धा करण्यात आल्या. सामाजिक भान ठेवून आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करतो. वेद विज्ञान मंडळ आमच्या पुरोहितांचं जे आहे याच्यामध्ये सर्वांची मनीषा अशी आहे की एक पाठशाळा या डोंबिवली नगरीमध्ये व्हावी आणि गोपाळ नगर गल्ली नंबर 1 यामध्ये एक जागा आहे, ती आम्हाला मिळावी पुरोहित मंडळाला, जेणेकरून या मंडळासाठी किंवा डोंबिवली नगरीसाठी किंवा अन्य भागातून येणाऱ्या पुरोहितांना त्या ठिकाणी काहीतरी चांगलं ज्ञान मिळेल, नवीन पिढीला पुढे त्याचं काहीतरी वेदविद्येचं जतन करता येईल, आपले संस्कृती आणि संस्कार पुढे कसे वाढीस लागतील या दृष्टीने आम्हाला त्याची गरज आहे. पुरोहित मंडळ यासाठी पूर्ण काम करेल आणि बाकीच्या ज्या संस्था आहेत, गणेश मंदिर संस्थान असो किंवा आणि अनेक ज्या संस्था आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही हे काम करण्याचा प्रयत्न करू, त्यांची मदत आम्ही घेऊ आणि या डोंबिवली नगरीमध्ये उत्तम प्रकारे आम्ही वेद विज्ञान मंडळातर्फे ही पाठशाळा चालवू. यासाठी अनेक संतांचे आशीर्वाद लागतील, मोठमोठ्या उद्योगपतींचे आशीर्वाद लागतील, सरकारचं सहकार्य लागेल, डोंबिवली कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं सहकार्य लाभेल आणि अनेक मान्यवरांचे, नेत्यांचे, खासदारांचे सहकार्य मिळेल. आणि आम्हाला आत्तापर्यंत सांगितलेलं आहे अनेक लोकांनी की तुम्ही पुढे घ्या, तुम्ही चालू करा, आम्ही तुम्हाला सगळं सहकार्य करू, असं सांगण्यात आलेलं आहे. त्याप्रमाणे आम्हाला योग्य काम करता येईल, सगळ्यांच्या सहकार्याने वेद विज्ञान मंडळाचं काम करता येईल. गरज याच्यासाठी आहे की आपली संस्कृती, हिंदू संस्कृती जतन व्हावी, पुढच्या पिढीला सगळं कळावं. आत्ताच्या या कॉम्प्युटर आणि मोबाईलच्या युगामध्ये आपली जी नवीन पिढी आहे ती आपल्या या संस्कारांपासून, या वेदापासून दूर कुठेतरी जात आहे, म्हणजे भरकटत आहे. त्यांना कुठेतरी एका छत्रछायेखाली आणून त्यांना आपली संस्कृती काय आहे याचं ज्ञान करून देणं किंवा ज्ञान होणं हे अतिशय गरजेचं आहे. या मंडळातर्फे आम्ही जे काही काम पाहत आहोत, अनेक वर्षांपासूनची आमची इच्छा आहे की वेद मंडळातर्फे एक पुरोहित या ठिकाणी व्हावं, पुरोहित मंडळाचं वेद विज्ञान मंडळातर्फे एक ved pathshala व्हावी आणि या वेद पाठशाळेमध्ये अनेक विद्यार्थी चांगले तयार होऊन पुढे जावे आणि आपली संस्कृती टिकावी, हाच मूळ उद्देश आमचा आहे आणि यासाठी सर्वांनी सहकार्य करावं.
पाठशाळेची नेमकी गरज काय आहे हे जाणून घेऊया. यासाठी आपण आपल्याबरोबर बोलण्यासाठी आहेत कल्याण येथील भूषण क्षीरसागरजी. क्षीरसागरजी नमस्कार, जनवाणीमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार.
तर मला हे जाणून घ्यायचं तुमच्याकडनं की वेदपाठशाळेची नेमकी गरज डोंबिवलीमध्ये किंवा कल्याण डोंबिवली परिक्षेत्रामध्ये काय आहे?
सर्वप्रथम श्री कौस्तुभ गोखले साहेबांचे मनपूर्वक आभार, त्यांनी या विषयाला हात घातलेला आहे. आणि नितांत गरज वेदांची ही सर्व समाजाला आहे. वास्तविक पाहता की एका कोणत्या विशिष्ट समाजासाठी वेद हे बनलेलेच नाही आहे. वेद जे बनले ते मनुष्यासाठी बनलेले आहेत, त्यामुळे ते तळागाळातील लोकांपर्यंत त्या वेदांचा प्रचार प्रसार व्हावा ह्याच्यासाठी म्हणून त्या वेदांचं शिक्षण अत्यंत गरजेचं आहे. आणि मग ते शिक्षण देण्यासाठी म्हणून तसे तुमच्याकडे शिक्षण व्यवस्था उपलब्ध असणं खूप आवश्यक आहे. वास्तविक पाहता ह्या गोष्टीची खूप आधीपासून गरज होती, पण सगळ्यांनाच माहिती आहे की काय परिस्थिती होती आणि आत्ता सरकार बदलल्यानंतर काय परिस्थिती आलेली आहे. तर आत्ता जे आपल्या सनातन धर्माची जी परिस्थिती खूप चांगल्या प्रकारची होती आहे ते केवळ आणि केवळ आत्ता आलेल्या सरकारमुळे. तर त्यामुळे ह्या गोष्टींचा प्रचार प्रसार होण्यासाठी म्हणून आपल्या धर्माला प्राधान्य देण्यासाठी म्हणून हिंदू धर्म जो आहे तर त्याचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी म्हणून वेद पाठशाळा हे अत्यंत आवश्यक आहे. वेद हे फक्त ब्राह्मणांसाठीच बनले आहेत हा जो गैरसमज समाजामध्ये निर्माण झाला होता हा अत्यंत चुकीचा आहे. वेद शिकण्याचे अधिकार ब्राह्मणाकडे आहेत, पण वेदांचा प्रचार आणि प्रसार हा नुसतं शिकून स्वतःसाठी तर करता येत नसतो. त्यामुळे हा तळागाळातील प्रत्येक मनुष्यापर्यंत याचा प्रचार प्रसार व्हावा, त्याचा उपयोग, त्या वेदांपासून निर्माण होणारे स्पंदनं, त्याच्यापासून होणारे लाभ हे प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचावे ह्याच्यासाठी म्हणून वेदांची अत्यंत गरज आहे. मग वेद शिकण्यासाठी म्हणून या कल्याण आणि डोंबिवली क्षेत्रामध्ये कैक वर्षांपासून वेद पाठशाळेची गरज होती, तर ती आता पूर्ण होईल अशी अपेक्षा करतो. त्या दृष्टीने जे प्रयत्न चाललेले आहेत तर त्याच्यासाठी म्हणून वेदपाठशाळा आम्हाला म्हणजे ह्या क्षेत्रात मला 22-23 वर्ष झालेली आहेत. तर लोकं विचारतात की गुरुजी माझ्या मुलाला हे शिकायचं आहे, रामरक्षा शिकायची आहे, माझ्या मुलाला भगवद्गीता शिकायची आहे. पण मग एक प्लॅटफॉर्म ज्या त्या गोष्टीला पाहिजे असतो किंवा शिक्षण व्यवस्था जी पाहिजे असते ती आपल्याकडे उपलब्धच नव्हती कल्याण आणि डोंबिवलीमध्ये. वेदपाठशाळा ह्या आपल्या महाराष्ट्रात प्रचंड प्रमाणात आहेत, बाकी राज्यांमध्ये पण आहेत, पण एवढं जे संस्कृतीचं माहेरघर असलेलं जे आपलं डोंबिवली शहर आहे, कल्याण शहर आहे, त्या शहरांमध्ये याची उणीव भासत होती आम्हाला खूप वर्षांपासून. तर ती आताही लवकरात लवकर पूर्ण होईल अशी अपेक्षा करतो.
मला तुम्हाला एक पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे की आता तुम्ही म्हणाला की पौरोहित्यांची पण गरज कमतरता भासत आहे म्हणून, परंतु आत्ता जी पुढची पिढी आहे ते पुढच्या पिढीचा जो येण्याचा जो कल आहे तो साधारणतः इंग्रजी माध्यमाकडे शिकण्याचा आहे. मुळातच आपल्या संस्कृतीकडनं किंवा तुम्ही जसं म्हणतात की या वेदांपासनं समाज जो अजून येणारी जी पुढची आता ती तर ट्विटर किंवा या माध्यमांवरती गेलेली आहे, सामाजिक माध्यमांवरती गेली, सोशल मीडिया आपण म्हणू शकतो.
बरोबर,
तर ह्या वेद पाठशाळेचा ह्या जी पुढची पिढी आहे त्याला सोशल मीडियापासून लांब ठेवण्यामध्ये किंवा त्याचे एकत्रित असा काही परिणाम साधता येईल का, काय वाटतं तुम्हाला?
हे शक्य आहे. कारण कसं आहे की सोशल मीडियावर पण जरी आपण बघतो आहोत तरी त्याच्यामध्ये
देवदेवता, आपला धर्म ह्याच्याकडे पण आत्ताच्या पिढीचा खूप चांगला कल आहे. म्हणजे त्याच्यावरती जे रील्स वगैरे आत्ता येतात त्याच्यामध्ये शंकराच्या बाबतीमध्ये, आपल्या वेदांच्या बाबतीमध्ये की वेद कसे निर्माण झाले, आपलं हे कसं आहे, त्याचे पण प्रचार प्रसार चालू आहे एक प्रकारे. पण जर त्यांना एक योग्य जागा मिळाली की त्या जागेत बसून तुम्हाला त्याचा पूर्ण ज्ञान मिळेल, त्या संस्कृत विषयाचं, त्या वेदांचं ज्ञान जर एका जागेत तुम्हाला व्यवस्थित जर मिळणार असेल तर 100% ती पिढी ह्या क्षेत्राकडे नक्की वळणार, ही मला गॅरंटी आहे. वेदपाठ शाळेमध्ये शिकून आत्ता बाहेर पडणारे ब्राह्मणांची संख्या ही प्रचंड प्रमाणात आहे. पण हे कसं आहे की दुसऱ्या राज्यांमध्ये आहेत, परत दुसऱ्या शहरांमध्ये आहेत, पण आपल्या कल्याण आणि डोंबिवलीमध्ये ही नव्हती व्यवस्था. त्यामुळे आपल्या शहरातले मुलं हे दुसऱ्या शहरांमध्ये जाऊन हे शिक्षण घेण्यासाठी जात होते. पण आता जर त्यांना इथेच जर वेदपाठशाळा मिळत असेल तर खूप उत्तम होणार आहे.
वेद पाठशाळेचा जो आता आपण विषय घेतलेला आहे त्या संदर्भात आता आपण भेटायला आलो यशस्वी पुरस्कार सन्मानित ज्योतिषाचार्य श्री ल. कृ. पारेकर गुरुजी यांना. तर गुरुजी, मला तुम्हाला असं विचारायचं आहे की आता वेद पाठशाळेचा विषय जनवाणीने हाताळला आहे, तर याबाबत म्हणजे वेदपाठशाळा डोंबिवलीतल्या गोपाळनगर भागामध्ये शासकीय भूखंडामध्ये बांधण्याचं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने त्याला मंजुरी दिली आहे आणि निधीसुद्धा आला आहे. तर वेदपाठशाळेची सगळ्यांनाच गरज वाटत आहे, परंतु ही प्रत्यक्ष स्वरूपात कशी आली पाहिजे आणि त्यामागे नेमकं कोणतं धोरण राबवलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
वेदपाठशाळा जे काही आता महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर आहे, त्या सर्व साधू संत महंत यांच्या संस्थेमुळे आहे. डोंबिवलीमध्ये तशी संस्था कुठलीच नाही आहे. गणेश मंदिर संस्थान आहे, ते लक्ष घालतील. ब्राह्मण महासभा आहे, पलीकडची ब्राह्मण सभा आहे, 7-8 ब्राह्मण सभा आहे. पण ह्या सर्व लक्ष घालतील तरी वेदपाठशाळा सुरू होईल किंवा त्याच्याहीपेक्षा चांगलं उत्तम त्यांच्या वेदपाठशाळा महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर संपूर्ण भारतात आहेत. असे स्वामी गोविंददेवगिरी महाराज, पूर्वाश्रमीचे किशोरजी व्यास किंवा प्रसाद महाराज अंमळनेरकर, पंढरपूर आणि अंमळनेरला त्यांचं मोठं शिष्य संप्रदाय आणि मुंबईत पण त्यांचा मोठा शिष्य संप्रदाय आहे. त्याच्यानंतर मराठवाड्यातील यज्ञेश्वर शास्त्री शेलूकर जे अग्निहोत्री आहेत आणि त्यांची पण वेदपाठशाळा आहे, त्यांचा पण शिष्य संप्रदाय खूप मोठा आहे. कल्याण, डोंबिवली, मुंबई या ठिकाणी आहे. ज्यांचा शिष्य संप्रदाय असतो त्यांच्या वेदपाठशाळा चालू आहे. ज्यांचा शिष्य संप्रदाय नाही त्यांचा राजाश्रय म्हणजे पैसे देणाऱ्या संस्था बंद पडल्या किंवा त्यांच्या अडचणी झाल्या तर ह्या वेदपाठशाळा पुढे भविष्यात बंद होतात. अशा वेदपाठशाळा बंद झालेल्या आहेत. मोठ्या मोठ्या संस्था आहेत, परंतु देणगीदार कोणी भेटत नाही आणि ती सुरुवातीला 2-3 वर्ष देणगी मिळते, नंतर ती देणगी मिळत नाही. आणि या सर्व मी जी नावं सांगितली त्यांची भारत सरकार ते जे आहे उज्जैनला सांदीपिनी आश्रम, ती जी संस्था आहे, सरकारी संस्था आहे केंद्र सरकारची, त्यांचं अनुदान या ठिकाणी मिळतं. चारी पीठाच्या शंकराचार्यांना आपण संपर्क केला तर ते दर महिन्याला पैसे, शिक्षकांचं मानधन, विद्यार्थ्यांचं मानधन आणि शिक्षक खाण्यापिण्याची व्यवस्था, निवासी करायचं असेल तर हे सगळं आपल्याला करता येऊ शकतं. माझे संबंध आहेत सगळ्यांशी. आपली वेद पाठशाळा डोंबिवलीत व्हावी अशी माझी खूप इच्छा आहे. निवासी झाली तर उत्तम, अनिवासी झाली तरी चालेल, पण वेद पाठशाळा व्हायला पाहिजे. ती जागा बरेच वर्ष पडून आहे आणि सरकारने लक्ष त्यात घालावं. माननीय श्री रवींद्रजी चव्हाण साहेब, राजेश मोरे साहेब, श्रीकांत शिंदे साहेब, एकनाथजी शिंदे साहेब यांनी या प्रकल्पाला पूर्ण त्वाकडे नेण्यासाठी लक्ष घालावे ही त्यांना प्रार्थना आहे. आणि वेदपाठशाळा सुरू होईल याची मला पूर्ण खात्री आहे.
डोंबिवली विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून उमेदवार म्हणून उभे असलेले दीपेश म्हात्रे यांनी आपल्या जाहीरनाम्यामध्ये या वेद पाठशाळेचं आश्वासन दिलं होतं. विद्यमान विजयी आमदार रवींद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतून आणि पुढाकाराने मंजूर झालेला हा प्रकल्प आता त्यांच्या चौथ्या टर्ममध्ये तो मार्गी लागायला हवा अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होत आहे.
या दुष्टश्चित्रं विन्दते वसुसानो जुषस्व द्रविणो न मेधे.